नमस्कार, रामकृष्ण हरी सर्वांना. आजचा विषय आहे बहीण भावाचं प्रेम, बहीण भावाचं नातं. आता नेमकंच रक्षाबंधन होऊन गेले, 2-3 दिवस झाले रक्षाबंधन होऊन. मला एक म्हणायचंय, बहीण भावाचं कुठंतरी प्रेम हरवलंय का? पहिल्यासारखं प्रेम राहिलंय का त्यांच्यामध्ये? काय चुकतंय कोणाचं? कोण कोणाला विसरून चाललंय? बहीण भावाला विसरते, भाऊ भावाला विसरतोय. काय बदल झाला बरं एवढ्या या 7-8 वर्षात काय बदल झाला? का तुम्ही लहानपणी सोबत राहत होते, भांडणं करत होते एकमेकांना, त्याला बहिणी बिगर करमत नव्हतं, बहिणीला भावा बिगर करमत नव्हतं, घासातला घास बहीण भाऊ वाटून खात होते. मग काय काय बदल झाला आता? हा, आपण आपल्या स्वार्थापोटी आपण आपल्या रक्ताचं नातं विसरत चाललो. का विसरत चाललो? त्याला पण एक कारण आहे बरं का. पहिले सासूरवासनी बहिणी होत्या, वर्ष वर्ष 2-2 वर्ष भेट होत नव्हती. तो एक जिव्हाळा होता, माझी ताई मला येईल भेटल. मेन म्हणजे फोन नव्हता, तार यायची बघा, पत्र यायचं. एखाद्या वेळेस एखादीचा भाऊ मिलिटरीत असला तर त्या बहिणीला पत्र यायचं, मेल यायचा एक. ते मेल ती ह्या रक्षाबंधनचं त्या रक्षाबंधनला वाचत होती, वारंवार वाचत होती. माझा भाऊ मला तायडे म्हणला, तू कशी आहे, काय आहे, मी येईल, तुला काय लागतं ते मी घेऊन येईल. ते पत्र ती वर्षभरातून कितीक वेळेस वाचत होती. ते प्रेम होतं, निस्वार्थ प्रेम पाहिजे बहीण भावाचं. त्याच्यामध्ये काहीतरी, मी तर म्हणते त्याच्यात प्रॉपर्टी आली नाही पाहिजे, पैसा आला नाही पाहिजे, देणं घेणं आलं नाही पाहिजे, ते प्रेम. आपण कुठं विसरलोय प्रेम? बहीण भावाचं नातं तुम्ही तराजूवानी करून ठेवलंय ना. हा, एका भावाकडून जर कमी पैसे गेले ओवाळणीचे तर तो वाईट, एका भावाकडचे जर पारडं जड भरलं, त्यांनी जर शिल्लक ओवाळणीला पैसे टाकले, हा चांगला. तुम्ही नातं कसं करून ठेवलं? पैशावर तोलताय ना तुम्ही बहीण भावाचं नातं, नाही का? ह्या भावाने मला 2000ची साडी घेतली, ह्या भावाने मला 700चीच घेतली, तो भाऊ चांगला का तर त्यांनी 2000ची साडी घेतली, यांनी 700चीच घेतली, याच्याकडे काय जायचं? परत मग घेऊनच घेऊन 700ची साडी घेतली भावानी, ते मनात नाही ठेवणार. आपल्याला कमी पडले ना, आपल्याला समजा 700 रुपयाची साडी आपल्या मनात नाही बसली ना, तर आपण मनात नाही ठेवणार, 4-2 बायांना सांगणार, मोठा भाऊ मला इतकं 2000ची साडी घेतो, लहान भाऊ 700ची घेतो, लहाना भाऊ 2000ची घेतो, मोठा 700ची घेतो. प्रत्येक घरोघरी मातीच्या चुली ह्या असतातच. मी सांगत नाही माझ्याच घरी आहे, प्रत्येकाच्या घरी ह्या असतात. पण मला हे बहीण भावाचं नातं हे असं फिक्कं पडू द्यायचं नाही, अतूट करायचं नाहीये, हे पक्क करायचंय. कारण की पहिलं नातं कसं होतं, पैशाला मोल देत नव्हते, भेटण्यासाठी तरसत होतो आपण बहीण भावाला, ते प्रेम होतं. तुम्ही पैशाकडे बघताय तेव्हा नातं जपताय ना. परत त्या चार दोन बायाजवळ म्हणलेले तुम्ही, त्या बाया काय गप्प बसणार आहे का? त्या बाया तुमच्या मैत्रिणी म्हणा, शेजारणी म्हणा, त्या भावजाईपर्यंत पोहोचवणार आहे, भावजाई नवऱ्यापर्यंत पोहोचवणार आहे. नवऱ्या भावजाईला तर दुःख होणारच, पण आपल्या भावाला किती दुःख होणार आहे. आपल्या बहिणींना आपल्याला न डायरेक्ट म्हणता आपल्याबद्दल चार लोकांमध्ये आपली समजा इज्जत काढली बा, 700 साडी घेतली, असं घेतलं. तुम्ही डायरेक्टली बोला ना. पहिले कशा हक्काने घेत होते तुम्ही, मला 700च खुश करतो तू, मला इतक्याची लागती. हसी मजाकमध्ये तुम्ही विषय सोडवा ना, तो विषय पांगवता का तुम्ही? त्याच्यामुळं नातं फिक्कं पडले. आणि कधी पण आपण जे गलतफहमी म्हणतो आपण, कधी पण डोळ्यांनी पाहायचं, कानाने ऐकायचं, तरच विश्वास ठेवायचा. भली समजा शेजारची आली का तर भावा शेजारचा एखादा आला, भावा शेजारची समजा भाऊजाईची मैत्रीण आली, ती म्हणली तुमची भाऊजाई अशी म्हणत होती हो, अशी म्हणत होती म्हणल्यावर तुम्ही डायरेक्ट म्हणायचं, म्हणली असेल तिचा स्वभाव तसा आहे, पण तिच्या मनात नाहीये काही. दुसऱ्या वेळेस ती तुम्हाला येऊन सांगणार आहे का? नाही ना सांगणार. पण तीच बाई तुमच्या भावजाई शेजारची बाई, तुमच्या भावाचा मित्र, तोच येऊन काय सांगणार आहे, अरे बाबा तुझी बहीण चांगली बरं का, तुझ्याविषयी अजिबात वाईट खपून घेत नाही, खरंच चांगली तुझी बहीण. त्या भावाला त्या भावजाईला किती आनंद होईल, खरंच माझी नणंद चांगली आहे, नाही का? मी नंदाविषयी पण नाही सांगत, भावजाईविषयी पण सांगते. बहीण भावांच्या मध्ये अजिबात बोलायचं नाही. भावाने बहिणीसाठी काही करू द्या, साडी घेऊ द्या, कारण त्यांचं नातं आहे, त्यांचा हक्क आहे. दिवाळी, रक्षाबंधन, भाऊबीज हे येणारच, हक्काने दोन शब्द प्रेमाचे बोलणारच, काय ताट ओवळणी टाकणार त्यांच्या हिशोबामध्ये. तुम्ही काहीच विचारायचं नाही, म्हणायचं नाही. आपलं काम आहे, आले त्यांचा मान पान करणे, स्वयंपाक वगैरे करणे, त्यांच्या आवडीनिवडीचं करणे व नातं जपणे. मीपणा दाखवूच नका त्या नात्यामध्ये. अहो आपण नाते विसरत चाललो. चुलत्याचे काय म्हणते, पहिले मोठ्या चुलत्याला मोठे पप्पा म्हणत होते, चुलत बहिणीला एकमेकाशिवाय करमत नव्हतं. सगळ्या चुलत बहिणी सख्या बहिणी या वाटतच नव्हत्या चुलत आहे का सख्या म्हणून, सख्या म्हणूनच राहत होत्या. पण आता राहिलंय का तसं? आता चुलत्याची पोरगी आली ती तिच्या घरी राहते. हा, कोणी कोणाला इज्जत देते का? कोणी कोणाला मान सन्मान देते का? आली असेल ताई मग पहिलं कसं होतं, मी माझं आमचं सांगते ना, मी दूर नाही जात. अजून बी आमच्या एवढं प्रेम चुलत बहिणीचं म्हणा, मी चुलत बहिणी तर म्हणतच नाही त्यांना. मी शक्यतो जास्त माहेराला जात नाही, आई वडील तर माझे इथंच आहे, पण शक्यतो मी माहेरी गेले तर माझ्या बहिणी लगेच आजूबाजून गोळा होत्या, "लता तू आली, तू कशी, तू लय बेमान झाली, मला बोलत नाही." सगळ्या येता जवळ बसता घेरा करून. तो आनंद हा खरंच गगनात मावत नाही. तसं एक प्रेम हवंय का तर मी रेग्युलर जात नाही, नेहमी जात नाही, म्हणून ते प्रेम टिकून राहिले बरं का. मी वारंवार गेले, संवाद साधला, फोनवर संवाद साधला. मी आता एक निश्चय केलाय, खरं तर जास्त फोन करायचा नाही, जास्त वाईटही व्हायचं नाही. गरजेपुरता फोन करायचा, गरजेपुरता गप्पा मारायच्या, गरजेपुरतं जायचं. गरजेपुरतं म्हणजे काम असल्यावरच जायचं, असं सुट्टी बुवा चला असं पण करायचं नाही, कारण की तो जिव्हाळा हा राहत नाही आणि ते प्रेम आपल्याला दिसून येत नाही. त्याच्यामुळं हे प्रेम पण जपा तुम्ही. हा, पहिलं पहिलं मी सांगते तुम्हाला. आता माझ्या समजा जुन्या माझ्या वडिलांच्या बहिणी, माझ्या सासऱ्यांच्या बहिणी, त्यांच्या बहीण भावांचं नातं जर बघितलं तर ते एकमेकांसाठी बघायला तरसतात अजून सुद्धा. पण आता झाले त्याच्या हातापायात, समजा वडिलांच्या बहिणीचं झालं, माझ्या सासऱ्यांच्या बहिणीचं झालं, ते एकमेकांना बघायला तरसतात. खुशालीचा फोन जरी आला, नुसता फोन जरी आला तिकून बहिणीचा, माझे सासरे म्हणा, मी सासऱ्यांचं खरंच माझ्या सासऱ्यांचं मी कौतुक करते आणि माझ्या सासऱ्याच्या बहिणीचं, फुई सासूचं पण मला कौतुक वाटतं. ते एकमेकांविषयी खूप आदर करतात, सन्मान करतात आणि त्याचं प्रेम हे गगनात सुद्धा मात नाही. नुसतं भाऊ यायचा म्हणल्यावर त्यांचे अजून हातपाय असे वाकडे झाले, ते भाऊ यायचा म्हणून त्या किती मोठ्या भाकरी कालवण करून आणतात. का बरं? तर माझा भाऊ येईल. एकमेकांना बघितल्यावर एकमेकांच्या डोळ्यामध्ये आसू अनावर होतात. ते प्रेम आहे. आपल्यात राहिलंय का तसं? तुम्हाला आता कसं राहिले, तुम्हाला बघून नाही बघितल्यासारखं. कोणीतरी पुढून बोलायचा प्रयत्न करा ना, तो बोलत नाही ना, तर आपण दोन पावलं जाऊन बोला ना, त्याला विचारा, "काय रे, मला का रुसलाय तू? का बोलायच नाही? मी का कुठं चुकले? तुला कोणा काय सांगितलं?" तेवढी हिंमत ठेवा ना. भावानी पण बहिणीला विचारा, "का तायडे तू माझ्या दारावून जाती, मला बोलत नाही, काय चुकलं माझं? माझं चुकलं असेल तर तू माफ करू शकत नाही का? बहीण भावाचं नातं इतकं कच्चं आहे का?" तुम्ही दोन पावले तुम्ही या, दोन पावले ते येतील, पण चार लोकांमध्ये आपल्या भावाचीच इज्जत घालू नका. आणि भावांनो, तुम्हालाही सांगते, चार लोकांमध्ये तुम्हीही बहिणीची इज्जत घालू नका, बहिणीला इज्जत द्या, तुम्हीही भावाला इज्जत द्या, तेव्हाच नातं टिकणार आहे. आणि आजकाल नाही तर असेच नाते राहिले तर व्हॉट्सअपलाच राखी पाठवून देणार आहे, घरापर्यंत कोणी येणार नाही. आणि आपलेच संस्कार आता एक बहीण आहे, ज्या भावाची बहीण आहे तिला सुद्धा लेक आहे. आपण जसं वागू तसं घरात भावजाया पण आपल्या लेकीसोबत वागणार, हे सुद्धा लक्षात असू द्या. हे आपण आपल्यापासून सुधारायचा प्रयत्न करा. तुम्ही पैशाला मोल देऊ नका. आणि झाला प्रश्न, आपल्या बहीण भावाचे भांडणं झाले झाले असं काही फोनवरून, त्यांना तुमचं पटलं नसन, भावाला बहिणीचं काही पटलं नसन, बहिणीला भावाचं काही पटलं नसन, ते तुम्ही दोघातच मिटवायचा प्रयत्न करा. आई वडिलांपर्यंत जाऊ नका, कारण की आई वडिलांपर्यंत गेल्यावर तुम्हाला सांगते, आईला लेक ही काळजाच्या आड असते, काळजाजवळ असते. आईला सहन होत नाही, आई मग फोन लावते, भावाला बोलते, भाऊजाईला बोलते. त्याच्यात नुकसान कोणाचं होतं का? कोणाचंच होत नाही. फक्त मनात आड्या निर्माण होत्या, आपले नातं दूर चाललं जातं. आणि आपले म्हातारे आई वडील आहे, त्यांना रात्री झोप लागते का आपल्यामुळे, ह्या भांडणामुळे? नाही लागत झोप. व आपल्या नजरे देखतच हे इतके भांडणं करते, हे इतके वैरी झाले. अहो, त्या आई वडिलांची कदर करा तुम्ही बहीण भाऊ. मला हे म्हणायचंय, त्यांच्या देखत तरी किमान तुम्ही दोन शब्द गोड बोला. आईनं विचारलं तुम्हाला, तो बोलतो का तुला, भाऊजाई बोलते का? काय नाही झालं, आज ना उद्या बोलनच, आणि बोलतो तो. सोपा आहे ना, विषय संपून जातो ना. आपला राग आपल्यापर्यंत सोडा, ठेवा. पहिले माझे चुलते आणि माझे वडील भांडले तरी समजा कळत नव्हते याचे भांडणं झालेले आहेत म्हणून. एखादं कार्य असलं तर ते सगळे, माझ्या वडिलांना तर खूप समजून घेतलेले माझ्या चुलत्यांनी, त्यांनी. माझे वडील खूप तरकटी होते, अजूनही आहे, अजून पण ऐकत नाही, पण अजून ते माझ्या वडिलांविषयी मोठा चुलता आणि लहान मधला चुलता काहीच बोलत नाही. त्याचा स्वभावच तसा आहे, स्वभावाला औषध नसतं, पण चार लोकांमध्ये कधीच अपमान करत नाही. हा त्यांचा एक बघा तुम्ही, त्यांच्याकडून काहीतरी शिकायला भेटतं. पण आता तसं राहिलंय का? मला तो बोलला, काहून बोलला, मी काय तिची दबेल आहे का? भाऊ पण म्हणतो, मला ती बोलली, मला काहून बोलली, मी काय तिचा दबेल आहे का? दबेल कोणीच कोणाचं नाहीये, पण आपण रक्तामुतातले, आपण एक आईच्या म्हणते ना, एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेला इतका वैरी होऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे, आयुष्य खूप सुंदर आहे. कारण मनुष्य एकदाच जन्माला येतो. आपल्याला ह्या जन्माचं काहीतरी साध्य करा, एवढंच मला म्हणायचंय. माझं काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये सांगा भावांनो. माझ्या जे मनात होतं आज एवढं तेवढं मी सांगितलंय. प्रत्येक घराघरात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक शहरात हीच कहाणी आहे. भाऊ काय म्हणतात, भावाने बहिणीला समजून घ्या, बहिणीनी भावाला समजून घ्या, भाऊजाईनी बहीण भावाला समजून घ्या. त्यांच्यामध्ये भाऊजाईना पण तोंड खुपसू नये. मला तेच म्हणायचं. मी सांगत नाही की बहीणच वाईट राहते, मीच सांगत नाही भाऊ भाऊ वाईट असतो, आपली परिस्थिती वाईट असते. मेन म्हणजे आपण जे आता रक्षाबंधन आहे, तुम्ही रक्षाबंधनला तुम्हाला एवढी उत्सुकता पाहिजे, माझ्या भावाला मी राखी कधी बांधू, माझ्या भावाला मी राखी बांधली नाही, मला जायचंय, मी राखी बांधून येते. हा एक उत्साह राहिला नाही कोणात. मी सांगते मला सुद्धा मी रक्षाबंधनच्या दिवशी गेले आणि मी जवळ असून ते एक नातं कुठेतरी विसरत चाललंय. आपले संस्कार जपा, आपली संस्कृती जपा, आई वडिलांनी आपल्यावर काय संस्कार घातले ते जपा, मग सगळं काही ठीक होईल. एवढंच बोलते, माझं बोलणं संपवते मी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.